आज ना माझा खूप मोठा असा पोपटच झाला. काय झालं, सकाळ सकाळ मी जेवणाची तयारी करायला घेतली. सकाळी मी आवळा ज्यूस घेते तो तो घेतला आणि मग ब्रेकफास्टची तयारी केली. जेवणामध्ये आज मी पूर्णपणे व्हेज जेवण बनवलेलं आहे, पण मैत्रिणींच्या आग्रहावरती ना मी त्यांच्यासाठी सुक्या बोंबलाची चटणी बनवून घेतली, जी की ह्यांना ना खूप थोडीशीच दिली, कारण की त्या म्हणाल्या होत्या की अगदी सुक्या बोंबलाची चटणी झणझणीत झाली पाहिजे, तर झणझणीतच बनवली होती. आणि मी भेंड्याची भाजी बनवलेली घरामध्ये, त्याचबरोबर तांदळाची भाकरी, तिखट डाळ, थोडंफार फ्रूट आहे आणि ड्रायफ्रूट्स आहेत. तर त्यांचं असं म्हणणं होतं की ट्रेन थोडीफार खाली झाल्यानंतर आपण खाऊन घेऊया. घरातून प्रत्येकाने ना भाकरी आणली होती, मी सुद्धा सोबत घेतली होती भाकरी. आणि आजचं इथे व्हेजवाला टिफिन, त्याचबरोबर सुक्या बोंबीलसुद्धा आहेत. व्हेज पूर्ण बोलता येणार नाही, तर टिफिन वगैरे आवरून मी निघाले ऑफिसला. ट्रेनमध्ये चढल्यानंतर कळलं की दोघींची ट्रेन मिस झालेली, एकीला खायचंच नाही आहे, असा मोठा पोपट झाला.